हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया शिल्लक राहिलेल्या इडलीपासून इडली फ्राय करूया. संध्याकाळच्या अगदी छोट्याशा भुकेसाठी चांगलं आहे. बघूया आता कसं करायचं हे. मी शिल्लक राहिलेली इडली मी असे छोटे तुकडे करून घेतले त्याचे. त्याला लागणार साहित्य तीळ, मीठ, अगदी थोडासा गरम मसाला, जिरी, मोहरी, मिरची पावडर, हळद, कढीपत्ता आणि कोथिंबीर. कढई तापत ठेवल्या, तेल टाकून घेऊ त्यात. तेल थोडं जास्त लागतं याला फ्राय करायचं म्हटल्यावर. तेल तापून घेऊया. तेल तापलं आपलं. खूप छान लागते, एकदा करून बघा इडली फ्राय. शिल्लक राहिलेले तसं पण आपण इडली काय करावं होतं जसं ते लागतं तसं खाताना. हे असं केले की मऊसूद आणि छान होतात ते. जिरी मोहरी टाकले, कढीपत्ता टाकले त्यात. गॅस कमी करून घेऊया. तीळ टाकले त्यात. तीळ चांगले परतून घेऊया त्यात. मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला. आणि इडलीचे कापड्यात टाकून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि खायलाही खूप छान लागते. अगदी थोडंसं म्हणजे इडलीत आपण आधीच टाकलेलंच असतं, अगदी थोडंसं टाकायचं. यात गरम मसाल्याऐवजी तुम्ही सांबर मसाला किंवा पावभाजी मसाला टाकला तरीही चालेल. कोथिंबीर टाकून घेऊया.
अगदी सॉफ्ट झाले बघा इडली. एक दोन मिनटं परतून घेऊया. छान परतून झाले बघा. तिळामुळं खूप छान लागते. पावभाजी मसाला पण टाकला की खूप छान लागते, पण मी थोडासा गरम मसाला टाकला त्यात. आणि किती सॉफ्ट झाले बघा इडली. अगदी छोट्याशा भुकेसाठी खूप छान आहे. शिल्लक राहिलेली इडली काहीतरी त्याचं असं वेगळं काहीतरी करून खाल्लं तर छान लागतं. तशी इडली खाऊ वाटत नाही राहिली की. शिळी इडली अशी घास लागतो त्याचा, पण एकदा असं हे करून बघा, खूप छान लागते हे. आपली इडली झाली, गॅस बंद करून घेऊया. चला आपली इडली फ्राय तयार झाली आहे बघा. हे बघा, किती सॉफ्ट झालेत. एकदा नक्की ट्राय करा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.